आज आपण करणार आहोत गव्हाच्या पिठाच्या क्रिस्पी अशा कडकण्या. नमस्कार मंडळी, मी कांचन, NAVMI'S KITCHEN MARATHI तुमचं स्वागत आहे. तुम्ही इथे ऐकू शकता किती क्रिस्पी अशा आपल्या खुसखुशीत कडकण्या झालेल्या आहेत. ह्या गव्हाच्या पिठाच्या आहेत, तरीसुद्धा 7 ते 8 दिवस या तशाच कुरकुरीत राहतात, नरम पडत नाही. तुम्ही इथे बघू शकता, मी तुम्हाला एक तोडून पण दाखवत आहे किती खुसखुशीत ह्या आपल्या झालेल्या आहेत. तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला आता मग रेसिपीला सुरुवात करूयात. 2 वाटी इथे घेतलेलं आहे नॉर्मल गव्हाचं पीठ, पण ते चाळून घ्यायचं आहे. बारीक चाळणी घ्यायची आणि चाळून घ्यायचं आहे. काही लोक मैद्याच्या पण कडकण्या बनवतात, पण मी गव्हाच्या पिठाच्याच बनवते. आता मी ह्यात मीठ टाकणार आहे. काही लोक हे आळणी पण बनवतात, तर तुम्ही स्किप करू शकतात. आता ह्या टाकणार आहे साखर. तर मी 3 चमचे पिठी साखर घेतली आहे. नॉर्मल साखर मिक्सरला बारीक करून घेतली होती. त्याचबरोबर मी टाकणार आहे हळद आणि हे सगळं व्यवस्थित मी आता मिक्स करून घेणार आहे. हे कोरडं आधी व्यवस्थित मिक्स केलं की त्यामध्ये मी टाकणार आहे एक 1.5 चमचा तेल, जे मोहन टाकायचं आहे. मोहन टाकल्यानंतर पिठाला मोहन सगळीकडनं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि काय होणार आहे, आपल्या ज्या कडकण्या आहेत ना छान खुसखुशीत होतील. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे कडकडीत तेलाचं मोहन पण टाकू शकतात. नॉर्मलच तेल इथे थंड तेल टाकत आहे आणि तेल टाकल्यानंतर तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ह्यामध्ये मी टाकणार आहे पाणी. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि याचा घट्टसर असा डो बनवायचा आहे. डो आपल्याला पातळ नको आहे, कारण नाही तर आपल्याला ही पातळ कडकणे लाटायची आहे. जर का पीठ पातळ झालं तर आपल्याला कडकणे व्यवस्थित लाटता येत नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असा डो मी आता रेडी करून घेते. बघा, अशा प्रकारे घट्ट मी पीठ मळून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे थोडंसं परत तेल आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि हे पीठ मी रेस्ट होण्यासाठी साईडला ठेवणार आहे एक 15 ते 20 मिनटं. एक 20 मिनटं झालेले आहेत. पीठ पण आपलं छान रेस्ट झालेलं आहे. हे पीठ मी एकदा व्यवस्थित परत मळून घेणार आहे. तुम्ही ते बघू शकता कडकच पीठ आहे. थोडंसं नॉर्मल ते मुरल्यानंतर पातळ होतं, पण जास्त पण होत नाही. जर तुमचं गव्हाचं पीठ मळल्यानंतर जास्त पाणी सोडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये परत थोडंसं नॉर्मल गव्हाचं पीठ टाकून पीठ कडक करून घ्या. आता याची मी छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहे, कारण आपण याच्या पातळ अशा कडकण्या लाटणार आहोत ना, तेव्हा छोटे गोळे मी असे करून घेणार आहे, म्हणजे कडकण्या लाटायला आपल्याला सोपं जातं.
पिठाची छोटी लाटी घेणार आहे आणि मी कोरडं पीठ लावणार आहे आणि पातळसर अशी पोळी याची लाटून घ्यायची आहे. जेवढं पातळ राहील ना तेवढंच तुमच्या कडकण्या छान 7 ते 8 दिवस क्रिस्पी राहतील. आणि कडकण्या आहेत तर त्या कुरकुरीतच हव्या, नरम पडायला नको, आणि तर मग कडकण्या खायला मजा येत नाही. आता मी याची पातळसर अशी पोळी लाटून घेते. त्यासाठी आपल्याला जे आपण पीठ मळतो ना ते आधीच आपल्याला कडक मळायचं आहे, म्हणजे आपल्याला जसं लागेल तसं पातळ लाटता येतं. तुम्ही इथे बघू शकतात किती पातळ मी पोळी लाटून घेतली आहे. आणि एक ताट घेतलं आहे मोठं, त्याला थोडंसं सुकं पीठ टाकून घेतलं होतं आणि त्यावर मी आता हे अशा प्रकारे कडकणा लाटून ठेवणार आहे. एक 5 ते 6 कडकणा लाटून झाला की फ्राय करायच्या आहेत. तर अशाच प्रकारे सगळ्या कडकण्या मी आता लाटून घेते. एका वेळी फक्त 6 ते 7 कडकण्या लाटल्या आहेत आणि ताटावर अशा प्रकारे पसरून ठेवलेल्या आहेत. आता ह्या तळून घेऊयात. कढईत तेल कडकडीत गरम करून घेतलं होतं. त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. आपल्याला एकदम हाय फ्लेमवर तळायच्या नाही आहेत, तर ते ह्या तेलात टाकताच लगेच जळतात, कारण हे आपण खूप पातळशा लाटलेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात मी अशा प्रकारे दाबून दाबून ही कडकणी फ्राय करून घेणार आहे. ती फुलत नाही कारण ऑलरेडी आपण ही खूप पातळ अशी लाटलेली आहे. आता अशाच प्रकारे दोन्ही साईडनी मी एक फक्त 2 मिनिटंच लागतील मला ही फ्राय होण्यासाठी. 2 मिनिटांमध्ये कडकणी छान कुरकुरीत होते. तुम्ही ते बघू शकतात कडकणी आपली फ्राय पण झालेली आहेत. आता मी ही काढून घेते आणि तळताना स्लो गॅसवरच तळायचं आहे. कडकणी फ्राय व्हायला फारसा वेळ लागत नाही. एक कडकणी फ्राय व्हायला हार्डली 1च मिनटं लागतो. तुम्ही इथे बघू शकतात स्लो गॅसवरच क्रिस्पी होईपर्यंत मस्त तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्या 8 ते 10 दिवस छान टिकतात. तर अशाच प्रकारे सगळ्या कडकण्या मी फ्राय करून घेते. कडकण्या तयार झाल्या की थंड करून घ्या आणि एका स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवा. ही 7 ते 8 दिवस नरम पडत नाही, तशाच कुरकुरीत राहतात. मला तर पर्सनली ह्या चहाबरोबर खायला खूप आवडतात. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणाने आवडतं लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.